Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see.
हाय मंडळी, तर पुन्हा एकदा KOKANKAR KAMLESH VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे दिवा, मुंबईला आलेलो आहे गावावरून. तर सकाळी पहाटे निघालेलो, अकरा वाजता पोहोचलो मोस्टली. तर मला निघायचं होतं गावी, पण माझा भाऊ साहिलच्या घरी आलो. तर थोडा त्याने प्रेशर केला की आज जाऊ नको जाऊ नको, माझ्या मॉलमध्ये ये. त्यासाठी मला राहावं लागलं आहे. तर मी त्याच्या मॉलमध्ये जातो आहे, बघूया मला त्याच्याकडून काय पार्टी देतो आहे. सकाळपासून त्याने खूप ट्राय केलं, नको जाऊ नको जाऊ, संध्याकाळी माझ्यासोबत ये. तर आज मी चाललेलो आहे ठाण्यामध्ये, त्याच्या जो तिथे काम करतो त्या मॉलमध्ये जातो आहे. तर आज त्याच्याकडून खास आमच्यासाठी पार्टी आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो पार्टी काय काय देतो ते, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, नक्की व्हिडिओकडे बघत राहा. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहे घरातून, फायनली निघालो आहे. दरवाजा लॉक करणार आणि आम्ही आता सरळ निघणार. हे बघा, हे तुमचं गार्डन आहे, ग्रीन ग्रीन पार्क, जबरदस्त केलंय.
हम्म. दिवा बी आर नगर.
बिहार बिल्डिंग म्हणते वाटतं इथे,
हम्म.
पूर्ण फुल बारीक केलं नाही रे.
हा, आता इथं तुटेल.
चल चल, आपला आता रिक्षाने जायला लागेल की ट्रेननी? तर मित्रांनो आता बी आर नगरमधून बाहेर पडलेलो आम्ही मेन रोडला. थोडंसं दिवसभर झोपूनच आहे आम्ही लोक, म्हणून चालत जातोय. स्टेशन इथे जवळच आहे पाच मिनिटावर, त्यामुळे आम्ही चालत जातोय. संध्याकाळचं वातावरण आहे आणि दिवा
हे चंद्रकांत आहे ते, हे सर सर्कल टन टर्निंग एरियाचं नाव टर्निंग.
चंद्रकांत टर्निंग मंगूर मासा आहे वाटतं,
हम्म, गोड पाण्यातले. ती सिंगटी वाटतं मोठी.
शिंगटी नाही, गोडच मच्छी आहे. इकडे बांगरो आहे.
कमल्या गावाला येणार भाई फिरवायचं. हम्म.
मित्रांनो हे स्टेशन जवळ आलोय आता, हे सगळं मार्केटच आहे. दिवा स्टेशनला आता पोहोचतोय दोन मिनिटामध्ये. ठाणा सॉरी दिवा स्टेशन कन्फर्म पोहोचलेलो आहे. आता ट्रेनने जायला लागेल ना आपल्याला.
हा.
ट्रेनने मित्रांनो डायरेक्ट ठाण्या, ठाण्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ठाणा एरिया दाखवतो.
अरे गर्दी गर्दी भेटेल वाटतं आपल्याला, मला वाटतंय गर्दी भेटली ना.
नाही नाही
अरे आधीच पाय दुखतात आणि हे बंद आहे त्याच्यामध्ये. बघा मित्रांनो मुंबईचे हाल बघा, म्हणून आम्ही गावीच राहतो. खूप खराब, फुल गर्दी. मोकळा श्वास घ्या घ्यायचा म्हटलं तर मित्रांनो कोकणातच राहायला राहिलो राहिलं पाहिजे. मुंब्रा स्टेशनला फायनली पोचलो आहे आम्ही. मुंब्रा स्टेशनवरून निघालेलो आहे.
कलवा खाली
कळवा खाडी आहे,
ट्रेनचा कारशेड, वर्किंग शॉप.
कळवा स्टेशन.
अगला स्टेशन.
चला कळव्यावरून निघालोय आता last station Thana, Thane
Thane,
Please take care of your mobile and
Kalwa Naka, Shivaji
Kalwa Naka.
belongings while boarding, deboarding and traveling in the train.
hospital समोर.
तर चला मित्रांनो, फायनली आम्ही ठाण्याला उतरलेलो आहे. आता डायरेक्ट मॉलला जायचं आहे भावाच्या.
अच्छा, हे पा पाठीमागचे आपलं गावच बघ, लफडा नाही काय.
सुखाचं जीवन मित्रांनो कोकणामध्येच असतं. बघा किती किचकिच आहे मुंबईमध्ये. आम्हाला रिक्षा शोधायला जवळजवळ पाव पाऊण तास लागला, रिक्षा आता भेटली. आता फायनली आम्ही रिक्षामध्ये बसलो आहे डायरेक्ट तिकडे जायला. अरे बाबा किती वेळ लागेल अजून?
आता आला, आता दहा मिनिटात.
मित्रांनो खूप ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला वेळ होतोय. हे बघा खूप फुल ट्रॅफिक लागलेलं आहे.
फुल ट्रॅफिक जाम एकदम. नितीन कंपनी
तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही ह्या मॉलमध्ये मी आलेलो आहे आणि इथे माझा भाऊ काम करतो. तर इथून एंट्री आहे मित्रांनो आणि हा ठाण्यामधला एकदम फेमस कोरोम मॉल आहे. तर खास करून मित्र माझ्या भावाने के एफ सी चिकन खाण्यासाठी मला थांबवलेलं आहे. आता बघूया आपण एंट्री करूया मॉलमध्ये. फायनली एंट्री झालेली आहे आता आमची मॉलमध्ये. बघू शकता तुम्ही मॉल की कुठे आहे तो आता, त्याचं आपल्याला जायचं आहे कुठे नक्की?
थर्ड फ्लोअरला
अच्छा, तर थर्ड फ्लोअरला जायचं आहे मित्रांनो आम्हाला. आता आम्ही प ग्राउंडलाच आहे.
बोलवून घेतो मारलेले.
फर्स्ट फ्लोअर फर्स्ट फ्लोअरवरून आता सेकंड फ्लोअरला चाललो आहे आम्ही. ते बघा खाली बघू शकता. तर सेकंड फ्लोअरला चाललेलो आहे. अजून आम्हाला एक माळा चढायचा आहे. थर्ड फ्लोअरला तो काम करतो, तिकडे जायचं आहे आम्हाला. खूप मोठा मॉल आहे मित्रांनो, तुम्ही कधीतरी नक्की या. ठाण्यामध्ये कोरोम मॉल फेमस आहे, के एफ सी ब्रँड आहे, म्हणजे ऑल ब्रँड आहेत सगळे इकडे.
ठीक आहे, सतीशला पाठवतो.
फायनली आता आम्ही थर्ड फ्लोअरवर पोहोचलेलो आहे मित्रांनो, आणि साईडलाच के एफ सी ब्रँड आहे, तर तिथे जायचं आहे आता आपल्याला.
सतीशला बॉडीगार्ड म्हणून का तिचा?
तर तिथे मित्रांनो मागे दिसत असेल के एफ सी, तिथे त्याने मला हात केलाय माझ्या भावाने, तिथे आपल्याला जायचं आहे.
हा बघ, टाकवलकर बघ.
तर फायनली आम्ही टेबलवर बसलेलो आहे आणि आमचे सतीश बंधू भावकी आमची भेटलेली आहे, जागा पकडून ठेवलेली आहे, गर्दी जा टेबल जाईल म्हणून. किती वाजता कामातून सुटलास?
पाच वाजता.
अच्छा, रे रेग्युलर टाईम आहे तुझा. मित्रांनो आमचे गाववालेच आहेत, पेवे गाववाले. आता तसंच आमचे बंधू आतमध्ये काम करतात, त्यांना यायला काही वेळ मिळणार नाही. तर तुम्ही बघू शकता मॉल.
त्यांचे छोटे बंधू
त्यांचे छोटे बंधू, हा त्यांचे छोटे बंधू सन्मेश तांबे, फुल सलमान खान, तोच मला घेऊन आला मित्रांनो घरातून.
कंपनी.
आणि तसेच तुम्हाला मॉल दाखवतो.
माझा पण प्रचार कर जरा, माझा पण युट्यूब चॅनल. फुल पब्लिक
कोरम मॉल फेमस आहे, काय पण बोल. आज गर्दी कमी दिसते काय रे? साहिल भाऊ येईल की नाही आपल्याला भेटायला? मला खास त्याला भेटायचं आहे. तर मित्रांनो पूर्ण बकेट दिलेलं आहे आपल्या भावाने. आता अजून काहीतरी आहे पेंडिंग, ते आता आम्ही आणायला चाललोय. बघा बंधू बंधू छो छोट्या बंधू मोठ्या बंधूंनी छोट्या बंधूकडे दिलेला आहे. वा वा वा, आज खरंच स्पेशल. चला फायनली एवढा आपल्याला आपल्या भावाकडून फ्री सर्व्हिस मिळालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, के एफ सीचं फेमस चिकन आहे आणि हे बर्गर आहे. सगळं आता तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते, तुम्ही बघू शकता. आज फुल मजेच मजा आहे, फुल पार्टी करणार आहे आम्ही. अरे तो आहे कुठे?
सतीशला बोल आता घरी जातो.
<laughs> आपण दोघंच खाऊया, जाऊ दे त्याला, चल.
हा, आपण दोघंच खाऊया. त्याला बोलू घरी जातो. असं
चला पहिलं मित्रांनो आपण कोल्ड्रिंक पिऊन घेतोय. चला आता आम्ही फायनली खायला सुरुवात करतोय, कारण कंट्रोल होत नाही, भूक लागले. के एफ सी चिकन मित्रांनो बघू शकता, फुल क्रिस्पी, फुल मजा येणार आहे खायला.
तर के एफ सी चिकन खूप क्रिस्पी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही पण नक्कीच या कोरोम मॉलमध्ये. एकदम जबरदस्त crispy K F C chicken आहे. सध्या तरी आम्ही के एफ सी चिकन खायला स्टार्ट केलं आहे, अजून आम्हाला बर्गर वगैरे खायचं आहे, ते पण तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं लागतंय. बर्गरची टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
काय बंधू कुठे गेलेलात तुम्ही? वाट बघून दमलो. अच्छा वॉशरूमला गेलात. चला मित्रांनो बघू शकता इकडे K F C chicken bucket आहे, इकडे K F C chicken popcorn आहे, इकडे बर्गर आहे आणि इकडे कोल्ड्रिंकसुद्धा आहे. तर खूप सारं असं आम्हाला त्यांनी आज पार्टीसाठी थांबवलं, पण खरंच मोठं मन करून एवढं आम्हाला सर्व खायला दिलेलं आहे मित्रांनो.
शेटनी आज मला दिलेला आहे.
तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही कधी के एफ सी कोरोम मॉलमध्ये कोणी खाल्लंय का?
आणि हा बर्गर आहे.
तर आता मी बर्गर खातोय मित्रांनो, चिकन चिकन बर्गर.
चिकन हा हा चिकन गरबर आहे आणि हे चिकन गर बर्गर आहे.
अच्छा अच्छा, खूप क्वांटिटीमध्ये आहे, पोट भरलेलं आहे, आम्हाला वाटत नाही आम्ही.
हे ते मोहल्ल्यातून मागवलेले आहे.
नको नको, वरती टाकणार आहे, कॉन्ट्रोवर्सी होईल म्हणून.
चला ह्याला बाईट कसं काय एवढं मोठं आहे ते.
घे ना, ते मोबाईल दे इकडं.
अनिल
ह्या कमलेश शेटने आता एक बाईट घेतलेला आहे.
वा वा, खूप टेस्टी, अप्रतिम, खूप वेगळं.
खालनं सगळं पडतं आहे, बघत बघ, खालून बघ पडतंय.
पडू दे चालेल, यम्मी यम्मी. खरंच
कसं वाटलं कमलेश साहेब तुम्हाला ठाण्यात येऊन?
मला वाटला तर मॉल एकदम खतरनाक, पण आपल्या भावाची जी
तुमच्या साहिल तांबेने तुम्हाला हॉस्पिटल हॉस्पिटॅलिटी कशी केली तुमची?
हा हा खूप सर्व्हिस आणि काय म्हणतात त्याला, एवढं त्याचे कामामध्ये जे आहे की जबरदस्त वाटलं एकदम.
मन खुश केलं.
मला तो गावी असताना खूप बोलायचा, एक दिवस आहे एक दिवस आहे, तो दिवस फायनली आज आलाय आणि मला सगळं त्याने खायला दिलंय. खूप आनंदाची गोष्ट वाटते. एवढंच मला थो एक गोष्टीचं दुःख होते की तो आपल्यासोबत नाही, ऑन ड्युटीवर असल्यामुळे त्याला आपण व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही.
ओके ओके
तरी आपण पुढे कोशिश करू, जर थोडा दोन मिनिटं भेटला तर व्हिडिओमध्ये दाखवू. हा रे. तर मित्रांनो खाऊन खाऊन पोट भरलेलं आहे आमचं, कारण क्वांटिटी एवढी खूप आहे की आता आम्हाला आमच्या भावाने सम्याने चॅलेंज केलंय. आमचं खाऊन पोट भरलंय, सम्याने चॅलेंज असं केलंय की पूर्ण बकेट मी खाली करणार आहे. हा एक्स्ट्रा बर्गर आहे तो देखील खाणार आहे, आणि हे काय आहे चिकन पॉप पॉपकॉर्न आणि बिर्याणी, हे सगळं तो एंड करणार आहे.
बिर्याणी
तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, कारण आमचं एकदम पोट टाईट झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. तर सम्या काय आता तुला तर सांगितलं एवढं एंड करायला, तुझं म्हणणं काय आहे, सर्व खाशील की नाही?
अर्ध बकेट तर मी संपवलेला आहे, हे बघा तुम्ही बघू शकता.
हा,
आता अजून पाच सहा पीस राहिलेत, तेवढे खाईल. जर नाही खाल्लं तर कोणाला तरी आम्ही मॉलमध्ये सर्वंटला देऊन टाकू, नाहीतर कोणाला तरी बाहेर आम्ही देऊन टाकू.
पण आपण चॅलेंज केलंय की तू सर्व खाणार आहेस,
खाईल ना मी सर्व, खायला खाईल, पण तू चॅलेंज जर मी जिंकलो तर तू काय करशील?
तू जे बोलशील ते मी तुला देऊ शकतो.
काय काय काय
माझ्याकडून दुसरी पार्टी असेल तुला.
हा गावी जर आता जशी माझा आपल्या भावाने तुला तुझ्यासाठी खातिरदारी केले, तसं मी गाव गावी आला तर तू माझ्यासाठी काय करशील?
हा. तुझी जी इच्छा असेल, आता तुला जे गाव गावचं आवडत असेल ते सगळं मी देऊ शकतो तुला गावी, असं काय नाही.
तुझ्या तुझ्या कोंबडा एक मोठा कापायचा.
हा चल ठीक आहे, तुझ्यासाठी एक गावठी कोंबडा माझ्याकडून फ्री.
हा ठीक आहे, पक्का तुझा एक मोठा कपडा कापशील माझ्यासाठी.
डन डन फायनल. हा एकदम फायनल.
Done done done.
आणि फक्त कोंबडा नाही, कोंबड्यासोबत काहीतरी घसा ओला करायला पण पाहिजे.
चल <laughs> सगळं मिळेल, तू गावी ये. मित्रांनो, एवढा मोठा चॅलेंज केलाय की मा- गावी आल्यावर एक कोंबडा कापायचा आहे, तर मी त्याला कोंबडा पण कापून देणार आहे.
Your Bhayandar your the part.
अख्खा मॉल बघतोय आमच्याकडे, मी ब्लॉगिंग करतोय, कारण अं, माझ्या ब्लॉगिंगवरून समजलंच असेल की हा कोकणामधलाच मुलगा आहे, कारण आमचा नाद करायचा नाही तांबे भावकीचा. तर मित्रांनो बघूया आता ह्याने खाली केलं काय, बघू रे किती आहे, खाल्लंस की नाही? हाय राईसला बिर्याणी टेस्ट आहे.
टेस्ट खूप आहे, छान आहे.
हा हा
आणि मी एक बर्गर, एक के एफ सी कोक आणि एक बिर्याणी. आता ब- बिर्याणी संपायला आलेली आहे.
सर्व्हिस संपवून टाक
गेली तर फिनिश करणार, नाही तर मग अर्धवट सोडून देणार.
बस. तर बघूया सन्म्या सम्याने आपल्या पूर्ण हा मस्तपैकी हड्डी बिड्डी एकदम खूप खूप मन लावून चिकन खाल्लेलं दिसतंय मित्रांनो.
एक बर्गर पण खाल्लाय, डबल बर्गर. आणि एक डबल बर्गर पण खाल्लेला आहे.
आता बघूया चॅलेंज हारलाय की जिंकलाय, बघूया. बकेट बकेट काय मित्रांनो खाली झालेलं नाही अजून, तसंच आहे अर्ध.
हा चॅलेंज
तर मला वाटतं फायनल चॅलेंज हारलाय.
चॅलेंज हारलेला आहे,
आता तुला कोंबडा जो कापायचा होता तो पण कॅन्सल करणार.
कॅन्सल.
गावी गावी आल्यावर फक्त आता किरवी खा पावसामध्ये, <laughs> कोंबडा कॅन्सल.
हा किरवी. हा
मित्रांनो मी पण बर्गर अर्धवट सोडलेला आहे, कारण पोट एकदम जाम झालंय सर्व बघून.
आता एक बर्गर इथं उरलेला आहे, तो आम्ही कोणाला तरी इथं देऊन टाकणार आहे.
हा हे आम्ही कोणाला तरी सर्व्हिस आमच्याकडून फ्री देणार आहे, कारण सगळं बघून हे आम्हाला एकदम मन भरलेलं आहे. असं वाटत होतं आम्ही लोक सगळं खाऊ सगळं खाऊ, पण मित्रांनो बघू शकता बकेट तसंच आहे.
बघून मन इटलं आमचं एवढं सगळं.
<laughs> तर बघूया आता संपतंय की नाही सर्व. थोडंसं चालू आहे खायचा प्रोग्राम, बघूया संपतंय की नाही.
मी आलो त्याला घेऊन येतो.
मित्रांनो आता पार्सल करायला घेऊन गेलंय अर्ध, कारण आम्ही एवढं खाल्लेलं आहे, कारण संपत नाही.
पॅकअप झालेला आहे आमचा आता.
खूप खूप पूर्ण एकदम पोट एकदम गच्च झालेलं आहे, त्यामुळे आता अर्ध जे राहिलंय ते आम्ही लोक पार्सल करतोय.
आता असं चालतो.
पागल झालाय पागल झालाय तो. तर तर फायनली मित्रांनो आमचे बंधू साहिल तांबे आलेले आहेत. खूप मगासपासून मिस करत होतो त्यांना आणि त्यांच्यामुळे आम्हाला सगळं खायला मिळाले. तर नाही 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 बस बस, एवढं दिलं तेवढं खूप.
मागू का अजून काय?
तुमचे खूप खूप आभार साहेब. मग काय ऑन ड्युटी असल्यामुळे तुम्हाला इथे यायला नाही मिळालं, पण खूप चांगली सर्व्हिस दिली. नेक्स्ट टाइम पण आम्ही कधी आलो तर आम्हाला मित्रांना घेऊन आलो तर हा नाही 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 जास्त वेळ थांबून जमणार नाही.
थांब अजून दोन तीन दिवस मग. दोन तीन दिवस थांब अजून.
तर खरंच एकदम जबरदस्त वाटलं तू दिलंस त्यामुळे.
आईस्क्रीम खाणार का? आईस्क्रीम
आईस्क्रीम आईस्क्रीम खायचं? हा आईस्क्रीम ठीक आहे. तर मित्रांनो आता आईस्क्रीम आणायला जातोय आम्हाला.
हे त्याला बोलले
ते जे समोर दिसतंय ते मित्रांनो के एफ सी काउंटर आहे. तर मित्रांनो आता आम्ही खाऊन झालंय आणि आम्हाला फायनली साहिल तांबेने आईस्क्रीम देखील दिलेला आहे. Thank you so much. दोन बटरस्कॉच आणि एक चॉकलेट. आमच्या पायावर पाडू नका साहेब. <laughs> असू द्या असू द्या. ऑन ड्युटी असताना आमची एवढी काळजी केलीत, खूप चांगली गोष्ट वाटते. तुम्ही लवकरच या गावी, आम्ही तुम्हाला मिस करू.
परवा परवा
परवा ठीक आहे ठीक आहे, परवा गावी या. तर चला मित्रांनो, दोन बटरस्कॉच आईस्क्रीम दिले आम्हाला आणि एक चॉकलेट.
परवा
ह्या चॉकलेट बॉलला चॉकलेटच आईस्क्रीम लागते.
तीस तारखेला तीस तारखेला आमच्यासाठी आणि आमच्या भावासाठी स्पेशल दिवस आहे. त्याचा तीस तारखेला बर्थडे आहे आणि तो आम्ही गावी सेलिब्रेशन करणार आहोत.
हा तर मित्रांनो तीस
तर त्यावेळेस सर्वांनी यावे.
हा सगळ्यांनी या
तीस तारखेला भावाचा बड्डे आहे, तर तो गावी येणार आहे, तेव्हा फुल गावची कोकणातली पार्टी आमची फायनल होणारच आहे. तर नक्की यायचं. ओके ठीक आहे. तर तर खूप खूप चांगलं वाटतंय तू आम्हाला एवढी सर्व्हिस दिलीस आणि खरंच आनंद वाटतंय.
सकाळच्या गाडीवर येतो डायरेक्ट.
तू बोलायचाच सारखा की गावी गावावरून मुंबईला आहे मुंबईला आहे आणि खरंच फायनली सगळं खायला दिलंच, खूप चांगलं वाटतंय. ठीक आहे, okay, thank you thank you thank you sir.
आता येतच राहा.
<laughs> Finally आम्ही आईस्क्रीमचा आनंद देखील घेत आहे. खूप आणि खूप टेस्टी आईस्क्रीम आहे मित्रांनो, जबरदस्त वाटते खायला, मजा वाटते. ते सगळं एन्जॉय होता तो आम्ही लोकांनी केला आहे. आता डायरेक्ट फायनली आम्ही बाहेर चाललो आहे. खूप मोठा मॉल आहे आणि खरंच माहोल एकदम चांगला आहे. वा वा, सेन्सर ग्लास. आणि आम्ही फायनली मॉलच्या बाहेर आलेलो आहे आणि बाहेरचा बॅकग्राऊंड बघा तुम्ही, रात्री नऊ वाजलेले आहेत, बघू शकता. तर चला आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही आमचं काम करून उरकलेलं आहे आणि आम्ही फायनली ऑटोमध्ये बसलो आहे आणि इथे आता एक चांगला एक स्पेस आहे, तो आमचा भाऊ मला दाखवायला नेतोय, बघूया तिकडे कसं आहे. तर आता आम्ही ऑटो पकडले आणि चाललोय.
आणि लेफ्ट साईडला दाखव, इथं मस्त एक ना बंगला एक असा
बंगले दाखवूया, सगळ्यांना दाखवूया.
बस ना सगळे.
चला आता फायनली आम्ही आलेलो आहे. हे कुठला एरिया?
मग उपवन काय तर मला पण
हा उपन तलाव. अच्छा अच्छा, काहीतरी आहे. तर उपवन तलावाला आलेलो आहे मित्रांनो, तुम्हाला तलाव दाखवतो. फुल डेकोरेशन, लाइटिंग केलेली आहे.
समय एवढंच पाणी असतं काय रे?
नाही, पावसाळ्यात येतं ना पूर्ण बाहेर येतं पाणी.
पूर्ण बाहेर येतं.
हा, रोडवरती येतं पूर्ण.
थोडं लांब धर मोबाईलचा.
तर आता कोरम मॉलमध्ये फिरून झालेलं आहे. तर आता कोरम मॉलच्या जवळ एक खूप सुंदर अशी जागा आहे उपवन तलाव करून, तिथे मी कमलेश यांना घेऊन कमलेशला घेऊन चाललेलो आहे. तर कमलेश बोलतोय मला दाखव ती जागा कशी, तिथे मराठी पिक्चर वगैरेचे प्रोग्रामचे शूटिंग वगैरे चालू असतात तिथे.
अच्छा, मराठी प्रोग्रामचे मराठी मूवीची शूटिंग झाली त्या साईड.
हा, मराठी मूवीची शूटिंग परत प्रोग्रामची शूटिंग तिथे होत राहते असे. त्यासाठी तुला मी तिथे घेऊन चाललेलो आहे.
हा
जर जागा कशी वाटते तुम्हाला सांग.
ओके ओके, नक्की तिथे पोहोचल्यानंतर सांगतो.
ओके, हा ठीक आहे, चालेल.
सगळी माणसं रिलॅक्स, जेवण खाऊन आराम करायला आले ते. कस
मग ठाण्यात येऊन काय उपयोग झाला की नाही तुझा?
नाही नाही, मस्त, जबरदस्त जबरदस्त, मजा वाटली मजा वाटली.
मस्त वाटलं की नाही? कसं आहे आमचं उपवन तलाव?
खूप महिन्यांनी मुंबईला आलो मी, पण चांगलं वाटलं. तू फिरवलंस खास करून.
हा, मग आपला भाऊ आला गावाचा.
अच्छा, तर आपलं के एफ सी चिकन आपण संपले नाही ते घरी घेऊन जातोय ना,
हा, आता घरी जाऊन आम्ही जेवणासोबत खाऊ.
जेवणासोबत खाऊ. थोडंसं लाईटी कमी असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला दिसत नाही.
मी काय बोलतो, नेक्स्ट टाइम आपण नॅशनल पार्कमध्ये जाऊ.
कुठे
समोर आपलं नॅशनल पार्क आहे येऊर, तो समोर लाईटिंग दिसते का?
कुठे? अच्छा, मगाशी मगाशी दाखवलास तिथे.
हा, तो बोलला ना तुला ते लेफ्ट मारला येऊर येऊर हिल्सला जाते.
ओके ओके, नक्की जाऊ नक्की जाऊ. फुल गाव टाईप आहे मित्रांनो इकडे, म्हणजे थोडंसं गावचं फील वाटतंय मला.
गावच आहे हे.
जसं पाहिजे जसं कोकणात फील आहे तसं नाही, पण थोडंफार वाटतंय गावचं फील.
हा
ठीक आहे, जंगल वगैरे सगळं. आता आपण इकडे स्टेशनला जातो रिक्षा पकडायला की बस.
हा, बस बस. ऑफिसमध्ये काम
तर मित्रांनो आम्ही लोक आता वरून खाली आलोय, आम्ही आता ग्राउंडला आहोत. खूप मजा वाटली आम्हा लोकांना खायला आणि खरंच चांगली सर्व्हिस दिली आम्हाला आमच्या भावाने साहिलने. तसेच आता ग्राउंड फ्लोअरला आलोय, आता थोडा वेळ आम्ही बसतोय कारण जास्त वेळ होतोय, साडेआठ नऊ वाजायला आलेत आहेत, जास्त वेळ थांबून जमणार नाही. बाहेर थोडीशी शॉपिंग पण करायची आहे आम्हाला. तर खाण्यामध्ये हा कोरम मॉल तर एवढा ब्रँडेड आहे मित्रांनो आणि खूप टेस्टी लागतं सगळं जे आम्हाला खायला दिलं आहे. K F C chicken, burger, सगळे ऑल आयटम, आईस्क्रीम वगैरे, तर खूप एकदम टेस्टी होतं मित्रांनो.
आईस्क्रीम वगैरे.
तर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला मी स्वतः साहिलच्या रेफरन्सने घेऊन येऊ शकतो आणि तुम्हाला खायला देऊ शकतो, कारण खूप चांगली त्याची कामामध्ये एकदम वट आहे एकदम, असं बोलतात ना त्या टाईपचे आहे. तर खूप चांगलं वाटलं इथं कोरम मॉलमध्ये आल्याच्या नंतर. तर तुम्ही पण नक्की मित्रांनो आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा.
असं आहे ना.
आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.